रामकृष्ण हरी मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीवरून पंढरपूरच्या दिशेने लाखो वारकऱ्यांच्या हरिनामाच्या गजरात निघाली आहे. हे सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे कोणताही अडथळा, ऊन, पाऊस वा वारा यांची पर्वा न करता श्रद्धेच्या भरात भक्त पांडुरंगाच्या नामस्मरणात रंगून जातात. पालखीचा मार्ग नियोजित, शिस्तबद्ध असतो. आळंदी ते हडपसर, तिथून सासवड, मग जेजुरी, वाल्हा, निरे आणि नंतर लोणंद. निरेमध्ये माऊलींची पादुकाचं स्नान केलं जातं आणि पुढील मुक्कामासाठी पालखी लोणंदकडे प्रस्थान करते. परंतु मंडळी, एका वर्षी या नेहमीच्या सरळ मार्गावर थोडासा बदल झाला होता. लोणंद नंतर पालखी सोहळा एक छोटंसं वळण घेऊन तरडगाव नावाच्या गावामध्ये वळला. हे काही सहज साध्य नाही. संत ज्ञानेश्वर माऊली स्वतः आपल्या एका भक्ताला भेटायला त्या गावात गेले होते. ही घटना कुठलीही कल्पित कथा नसून सत्यप्रसंग आहे. तर चला ही कथा ऐकूया. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तरड हे गाव लोणंदच्या अगदी जवळ वसलेलं असून तिथं बापूबुवा नावाचे एक महान वारकरी राहत होते. ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे आणि संत ज्ञानेश्वर माऊलींचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या जीवनात भगवंताचं स्मरण आणि नामजप हाच केंद्रबिंदू होता. दरवर्षी ते आळंदीहून पंढरपूरपर्यंत पायी वारी करत असत. कोणतंही संकट त्यांना थांबवू शकत नव्हतं. पण वयाच्या शेवटच्या टप्प्यावर त्यांना पाय चालत पायी चालता येत नव्हतं. तेवढ्यात वारी जवळ आली होती. मनात हुरहुर होती. यंदा वारी करता येणार नाही ही खंत त्यांना बेचैन करत होती. त्या रात्री ते झोपले आणि स्वप्नात त्यांना संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन झालं. माऊलींनी सांगितलं, बुवा तुम्ही माझ्याकडे यायला असमर्थ असलात तरी मी तुमच्याकडे येतो. ही दिव्य अनुभूती घेऊन बापूबुवा सकाळी उठले, पण मनात अजूनही स्वप्न आणि वास्तव याचा गोंधळ सुरू होता. काही दिवसात आळंदीहून वारी प्रस्थान करू लागली आणि जेव्हा ती लोणंदला पोहोचली तेव्हा काय आश्चर्य, पालखीचा मार्ग थोडा वळवून तिला थेट तरडगावात नेण्यात आलं. तरडगाव माऊलीच्या स्वागतासाठी सजलेलं होतं. गावातल्या सावतामाळी मंदिर, पवारवाडा, चाफळकरवाडा आणि विठ्ठल मंदिर या चार ठिकाणी माऊलींच्या पादुकांचं विधिवत अभिषेक करण्यात आला. ढोल ताशांचे आवाज, मिरवणुकीचा जल्लोष करण्यात आला आणि नंतर सर्वत्र भक्तीचा जल्लोष अनुभवायला मिळाला. याच ठिकाणी बापूबुवांची समाधी आजही आहे. माऊलींच्या पादुका रथातून उतरवून गावातून पालखीत ठेवण्यात आल्या. ही परंपरा नारायण महाराजांनी सुरू केली होती, संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव. आजही त्यांची आठवण म्हणून ही परंपरा जपली जाते. शेवटी पालखी पुन्हा पालखी तळावर परतते.
तिथं मानकरी माऊलींची पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी पहाटे आरतीनंतर सोहळा फलटणकडे पुढे रवाना होतो. या सोहळ्याची मुळे शतकांपासून खोलवर रुजलेली आहेत. भक्त आणि भगवंत यांचं नातं वेळ, परिस्थिती आणि वय या साऱ्या गोष्टी पलीकडचं असतं आणि म्हणूनच आजही माऊली आपल्या भक्ताला भेटायला गावोगावी वळण घेऊन जातात. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.